नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अशा घरगुती उपायाबद्दल सविस्तर बोलणार आहोत जो आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतो, पण त्याचे फायदे फारच कमी लोकांना माहीत आहेत. हो, मी बोलते आहे तूप याबद्दल. तूप म्हटलं की आपल्याला आठवतं ते खाण्यासाठी वापरायचा पदार्थ, पण आयुर्वेदामध्ये तूप हे फक्त आहारासाठीच नाही तर त्वचा, केस आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. आजकाल आपण सतत बाहेरच्या केमिकल प्रोडक्ट्सवर अवलंबून राहतो. महागडी night cream, anti ageing serum, पण तरीही स्किन कोरडी, डल किंवा थकलेलीच दिसते. याचं कारण म्हणजे आपण स्किनला बाहेरून केमिकल देतो पण आतून पोषण देणं विसरतो. तूप हे नैसर्गिक फॅट आहे जे स्किनच्या खोल थरापर्यंत पोहोचून त्वचेला पोषण देतं. सर्वात आधी एक गैरसमज दूर करूया. तूप लावल्याने चेहरा तेलकट होतो का? जर योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेला तूप वापरलं तर ते अजिबात जड वाटत नाही, उलट ते स्किनमध्ये मस्त शोषलं जातं. आता प्रश्न येतो, कोणत्या स्किन टाईपसाठी तूप हे योग्य आहे? ड्राय स्किन, तूप म्हणजे वरदान आहे. ड्राय स्किनमध्ये मॉइश्चर टिकत नाही, पण तूप स्किनला डीप हायड्रेशन देतं. ऑइली स्किन, फक्त एक ते दोन थेंब पुरेसे आहेत. जास्त प्रमाणात घेतलं तर तेलकटपणा जाणवू शकतो. सेन्सिटिव्ह स्किन, तूप हे नैसर्गिक असल्यामुळे बहुतेक वेळा सूट होतं. आता तूप वापरण्याची योग्य पद्धत पाहूया. रात्री झोपण्यापूर्वी सर्वात आधी चेहरा पूर्णपणे स्वच्छ करा. जर मेकअप असेल तर नीट काढा. यानंतर माइल्ड फेसवॉशने चेहरा धुवून घ्या. चेहरा धुतल्यानंतर स्किन पूर्णपणे कोरडी होऊ द्या. आता दोन ते तीन थेंब तूप घ्या. ते थेट चेहऱ्यावर लावू नका. दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये तूप थोडंसं घासून घ्या. यामुळे तूप मऊ होतं, त्याचा टेक्स्चर बदलतो आणि ते चेहऱ्यावर नीट पसरतं. आता हलक्या हाताने चेहऱ्याच्या वरच्या दिशेने मसाज करा. फक्त दोन ते तीन मिनिटांचा मसाज सुद्धा ब्लड सर्क्युलेशन सुधारतो आणि स्किन ग्लो करायला लागते. रात्री तूप लावून झोपल्यावर सकाळी चेहरा धुताना स्किन मऊ, फ्रेश आणि हायड्रेटेड वाटते. आता आपण डोळ्यांच्या खालील स्किन बद्दल बोलूया. डोळ्यांच्या अवतीभोवतीची त्वचा खूप नाजूक आणि सेन्सिटिव्ह असते. इथेच सर्वात आधी डार्क सर्कल्स आणि सुरकुत्या दिसायला लागतात. रात्री झोपण्याआधी डोळ्यांच्या खाली थोडंसं तूप लावा. I massage करा. नेहमी करंगळीच्या बाजूचं बोट वापरा, कारण या बोटाने कमी प्रेशर पडतो. हलक्या हाताने गोलाकार मसाज केल्यामुळे डार्क सर्कल्स कमी होण्यास मदत होते आणि डोळे फ्रेश दिसायला लागतात. दुसरा मोठा फायदा म्हणजे अँटी एजिंग. तूप स्किनला लवचिक ठेवतं, त्यामुळे स्किन सैल पडत नाही आणि लवकर सुरकुत्या येत नाहीत. तिसरा फायदा, Natural glow. Chemical products glow देतात, पण तो तात्पुरता असतो. तूप स्किनला आतून पोषण देतं, म्हणून ग्लो नैसर्गिक आणि टिकणारा असतो. चौथा फायदा, पिगमेंटेशन आणि टॅनिंग. तूप हे हळूहळू स्किन टोन इव्हन करायला मदत करतं. एकदम जादूसारखा फरक नाही, पण नियमित वापराने बदल हा नक्की दिसतो. आता पिंपल्स बद्दल बोलूया. जर तुमची स्किन ॲक्ने प्रोन असेल तर सुरुवातीला आठवड्यातून एक ते दोन वेळाच तूप वापरा. तूप बहुतेक वेळा नॉन कॉमेडोजेनिक असतं, म्हणजे पोर्स ब्लॉक होत नाहीत. पण प्रत्येक स्किन ही वेगळी असते, म्हणून सूट झालं तरच वापर सुरू ठेवा. शेवटी एक महत्वाची गोष्ट मात्र मी सांगते, तूप नेहमी रात्रीच वापरा, दिवसा कधीही वापरू नका. जर तुम्ही एकवीस दिवस रेग्युलर तूप वापरलं तर स्किन मधला फरक नक्कीच जाणवेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा आणि अशाच नैसर्गिक उपायांसाठी आपल्या खबर Lite YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.